श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मित्र हो, मी जेव्हा जेव्हा ह्या बेलाच्या झाडाला बघतो किंवा पाणी घ्यायला येतो, पिंडीची पूजा करायला येतो, तेव्हा तेव्हा मला खूप आश्चर्य वाटतं. आणि विशेष म्हणजे मला गुरुचरित्रातला अध्याय चाळीसावा नेहमी आठवतो. आता त्याला कारण काय, तर तुम्ही बघू शकता, हे जे बेलाचं झाड आहे हे जळालं होतं पूर्ण, सुकलं होतं पूर्ण. म्हणजे इतकं सुकलं होतं की मला खूप वाईट वाटत होतं. त्या झाडाच्या आजूबाजूला सुद्धा मी फिरत नव्हतो. पण परमेश्वर कृपा, सुकलेल्या झाडाला अशी पालवी फुटली. आता ही सामान्य गोष्ट आहे, पण ती माझ्यासाठी खूप विशेष आहे, कारण की जवळजवळ तीन चार महिन्यानंतर ह्याला अशी पालवी फुटली. पण त्याच्यापेक्षाही वेगळं आणि मला आश्चर्य करून सोडणारं एक दृश्य दिसलं, ते तुम्हाला दाखवतो. आता गुरुचरित्रातल्या चाळीसाव्या अध्यायाची मला का आठवण येते, तर त्याला कारण आहे हे पहा, हे औदुंबराचं झाड आहे, जे बेल झाड आहे, बेलाचं झाड त्या बाजूला हे आलेलं आहे. आलेलं आहे म्हणजे काय झालं, जी गोष्ट तुम्हाला सांगतो की गुरुचरित्राच्या अध्याय चाळीसामध्ये जसं नरहरी नावाचे जे गृहस्थ होते, ज्यांना कुष्ठरोगाने ते पूर्णपणे ग्रासले होते आणि श्री गुरुदेव दत्त म्हणजे नरसिंह सरस्वती यांच्याकडे ते मदतीसाठी आले. तेव्हा सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की हे वाळलेलं तू झाडाचा तुकडा आहे, त्याला तू घे, रो आणि रोज नित्यनियमाने पाणी घाल, जेणेकरून जसं त्या झाडाला पालवी फुटेल तुझा कुष्ठरोग नाहीसा होईल. बरं, ते झालं पण तसंच. आजही गाणगापुरामध्ये आपण ज्या झाडाला प्रदक्षिणा घालतो, जिथे अध्ययन पारायण केलं जातं, प्रदक्षिणा घालतो, ते वृक्ष औदुंबराचं आजही तिथे आहे. तसंच हे झाड आहे की जेव्हाही एक मी फांदी लावली होती पावसामुळे, आता मध्ये जो पाऊस पडला दोन दिवसापूर्वी ना, त्याच्यामध्ये ना असे झाडाची तुक अशी फांदी पडली होती. तर मी आपलं सहज लावली की आली तर खूप चांगलं होईल, पण खरंच ही फांदी फुटली आणि मला खूप आनंद झाला. आता ही सामान्य गोष्ट आहे की फांदी फुटणे किंवा तिला पालवी फुटणे सामान्य आहे, पण मला खरंच सांगू, मला सारखा तो गुरुचरित्राचा चाळीसावा अध्याय आठवतो आणि खूप बरं वाटतं मला ह्याचं बघितल्यावर. अर्थाच्या गोष्टी खरंच सामान्य आहेत, पण मला मनाला आनंद देऊन जातात. हे बेलाचं झाड जे मी हातानेच लावलं होतं आणि काही कारणास्तव ते पूर्ण सुकलं होतं, आता ते पूर्ण बहरले. तेही खूप खूप म्हणजे जवळजवळ तीन चार महिन्यांनी म्हणू शकता बहरलं आहे. मला खूप आनंद होतो आहे. आणि त्याच सुकलेल्या बेलाला जेव्हा पालवी फुटते त्याचा आनंद तर विचारू नका. तिथंच मी एक छोटीशी पिंड ठेवली, जसं मला वेळ मिळेल तसं मी याची पूजा करतो. आणि अजून तो आनंद द्विगुणा होतो आहे की बाजूला औदुंबर आहे. अरे वा, म्हणजे खरंच मला साक्षात दत्तात्रेयांचा अनुभव, म्हणजे दत्तात्रेय ह्या ह्या माझ्या कुंडीमध्ये, शिवशंकराच्या पिंडीमध्ये आहे असं वाटतं. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.